नमस्कार, Cook With Vandana Datir Marathi रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चमचमीत वांग्याचं भरीत. वांग घेतलेलं आहे एक आपण मोठं निळ्या कलरचं असं वांग घेतलेलं आहे, ताजं आहे. वांग भाजताना नेहमी तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. आपण वांग्याच्या चकत्या करून घेणार आहोत आणि त्या चकत्या केल्यानंतर वांग असं आतून छान आणि पटकन भाजतं आणि आतमध्ये आपल्याला ते कीड असली तरी पण ते दिसत न म्हणजे ते दिसते आणि ती आपण काढून ठेवू शकतो किंवा मग ते वांग वापरायचं नाही. आपण हे असे काप करून घ्यायचे आहेत आणि पटकन कुरकुरीत होतात आणि आतून छान असे भाजले जातात ते. वांग्याचे असे काप करून घ्यायचे आहेत. फार पातळ पण नाही आणि फार जाड पण नाही, असे मीडियम साईजचे काप करून घ्यायचे आहेत. वांग पण आतून आपल्याला कसं आहे ते दिसतं बघा, छान आहे वांग. आणि तव्याला पण तेल लावून घेतलेलं आहे, सर्व बाजूने तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता एक एक काप आपण तव्यावर ठेवून भाजून घ्यायचा आहे. खूप छान आणि खमंग कुरकुरीत भाजल्या जातात. पाच ते दहा मिनिटं आपण हे तव्यावरती भाजून घ्यायचे. दहा दहा मिनिटं तरी लागतात भाजायला. सर्व एकाच वेळी भाजून घ्यायचे आहे. तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. झाकण ठेवायचं आपण आता त्याच्यावरती आणि दहा पिन दहा पंधरा मिनिटं वाफ येऊ द्यायची आणि चेक करायचं. बघू शकता दहा ते पंधरा मिनिटानंतर आपले वांग्याचे काप बऱ्यापैकी शिजलेले आहेत. थोडंसं पर पुन्हा एकदा वरून तेल लावून घ्यायचं आणि उलटे करून ठेव टाकायचे, म्हणजे दोन्ही साईडनी भाजतात. तेल लावून घेतले आपण दोन्ही साईडनी. चमच्याच्या साहाय्याने, चिमट्याने आपण त्याला पलटी करून भाजायचं आहे. बघू शकता तुम्ही असे दोन्ही साईडनी भाजतंय आणि वास पण छान येतोय. खमंग असे काप भाजतात. भरीत तर इतकं सुंदर लागतं ना अशा पद्धतीने केल्यानंतर.
क्रिस्पी होतात ना, त्यामुळे त्याची चव पण बदलते आणि एकदम टेस्टी भरीत लागतं. पाव भाजल्यासारखं भाजल्या जातात ते आणि आतून सुद्धा भाजले जातात मऊसूत. दहा पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपण एक कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. भाकरीबरोबर, बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खायला खूपच छान लागतं आणि झटपट होतं, फार काही वेळ लागत नाही. पंधरा मिनिटात आपलं भाजून पण होतं आणि भाजल्यानंतर फ्राय करायला काहीच वेळ लागत नाही. कांदा फक्त परतून घ्यायचा, एक पाच मिनिटं कांदा परतून घ्यायचा. हे बघा, असा कांदा बारीक झालेला आहे आपला छान. कांदा जास्त बारीक झाल्यामुळे पटकन परतला जातो. वांगी पण आपली भाजून झालेली आहे, काढून घ्यायची ताटात. आता ती ताटात काढून घ्यायची आहे. दोन्ही साईडनी पण भाजलेली आहे चांगली. दाबून दाबून भाजायची आहे, म्हणजे आतपर्यंत अशी भाजली जातात चांगली. सर्व भाजून झाली आहे, ताटात काढून घ्यायची आहेत आपल्याला. ताटात काढून झाल्यानंतर त्याची सालं काढून घेणार आहोत आपण. हे बघा, अशी भाजली आहे आपली आणि थंड हो झाल्यानंतर आपण त्याची सालं काढून घ्यायची आहेत. आणि मधला जो गर आहे ना तो पावभाजीचा मॅशरने त्याचा मॅश करून घ्यायचा आहे चांगला. हे बघा, किती छान आतून भाजली आहेत वांगी. मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायची आहे. पटपट.
वांग मॅश करून झालेलं आहे. कांदा आपला परतून झालेला आहे. त्यात हळद घातलेला आहे.
तवा गरम व्हायला ठेवलेली आहे.
त्यावर तेल टाकलं एक चमचा. कांदा टाकलाय, परतून घ्यायचा आहे पाच मिनिटं कांदा.
लाल तिखट अर्धा चमचा घातलंय.
छान गुलाबी असा फ्राय होऊ द्यायचा आहे कांदा.
गरम मसाला.
अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे अर्धा चमचा. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झाले आहे आपलं वांग्याचं भरीत.